प्रेक्षक हो नमस्कार, the state या यूट्यूब चॅनलला तुमचे मनपूर्वक स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण सह्याद्री सहकारी साखर कारखाना निवडणूक निवडणुकीपूर्वीच भाजप आणि काँग्रेसमध्ये वादविवाद या विषयावरती विश्लेषण करणार आहोत. व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करण्यास विसरू नका. सह्याद्री सहकारी साखर कारखान्याची निवडणूक अखेर तिरंगी होणार आहे. या तिरंगी लढतीमध्ये सत्ताधारी balasaheb patil यांच्या पॅनलला या तिरंगी लढतीचा फायदा होऊ शकतो अशा पद्धतीची चर्चा सध्या कराड तालुक्यामध्ये आणि एकंदरीत सातारा जिल्ह्यामध्ये सुरू आहे. सह्याद्री सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीत एक उमेदवार एक पॅनल म्हणजे सत्ताधाऱ्यांच्या विरोधात एक उमेदवार आणि एक पॅनल दिला जाईल असा विरोधकांचा विचार होता, परंतु उमेदवारी अर्ज माघार घेण्याच्या मुद्द्यावरती एकमत न झाल्यामुळं अखेर निवडणूक ही तिरंगी होताना दिसते. विद्यमान सत्ताधारी असणाऱ्या balasaheb patil यांचा एक पॅनल, तर माजी मुख्यमंत्री pruthviraj chawan, भारतीय जनता पक्षाचे सातारा जिल्हाध्यक्ष dhairyashil kadam, कार्यकारिणी सदस्य ramkrishna vetal, निवासराव थोरात यांचा दुसरा पॅनल, त्याचबरोबर भारतीय जनता पक्षाचे कराड उत्तरचे आमदार manoj ghorpade, काँग्रेस पक्षाचे प्रदेश सरचिटणीस ॲडव्होकेट udaysingh patil undalkar आणि इतर शेतकरी संघटना यांचा तिसरा पॅनल, अशी तिरंगी लढत ही सह्याद्री सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीमध्ये होताना दिसते. या निवडणुकीत तिरंगी लढतीचा फायदा हा विद्यमान सत्ताधाऱ्यांना होऊ शकतो असं चित्र सध्या तरी दिसतंय. अर्थातच सह्याद्री सहकारी साखर कारखान्याची निवडणूक ही अटीतटीची होणार हे मात्र नक्की. अर्थातच सह्याद्री सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीत कोणत्या गटाचे किती उमेदवार उभे राहणार यावरून खरं तर विरोधकांमध्ये एकमत न झाल्यामुळं ही निवडणूक तीन पॅनलमध्ये होत आहे. यामध्ये प्रामुख्यानं विरोधी गटामध्ये काँग्रेस पक्षाच्या नेत्यांमध्ये आणि भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांमध्ये अंतर्गत संघर्षामुळे खरं तर विरोधकांचा एक पॅनल झाला नाही असं म्हणावं लागेल. विशेष करून कराड उत्तरचे विद्यमान आमदार manoj ghorpade यांच्या भूमिकेला भारतीय जनता पक्षाचे सातारा जिल्हाध्यक्ष dhairyashil kadam, कार्यकारिणी सदस्य ramkrishna vetal यांनी होकार दिला नाही. त्याचबरोबर काँग्रेस पक्षाचे udaysingh patil undalkar आणि निवास थोरात तसेच माजी मुख्यमंत्री pruthviraj chawan यांच्यामध्ये या निवडणुकीबाबत मतभेद दिसून आले. म्हणजे एक प्रकारे सह्याद्री सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीत विरोधकांमध्येच मतभेद दिसत असल्यामुळं या निवडणुकीत खरंच सत्ता परिवर्तन होईल का हा मोठा प्रश्न आहे. कारण सत्ता परिवर्तन करायचंच याच इराद्यानं विद्यमान आमदार manoj ghorpade हे मैदानामध्ये उतरलेले आहेत. ज्या पद्धतीनं विधानसभा निवडणुकीत कराड उत्तर विधानसभा मतदारसंघामध्ये balasaheb patil यांचा पराभव झाला आणि मोठं राजकीय परिवर्तन पाहायला मिळालं, तसंच राजकीय परिवर्तन सह्याद्री सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीत पाहायला मिळेल अशी अपेक्षा विरोधकांची आहे. परंतु निवडणुकीपूर्वीच विरोधकांमध्ये एकजूट नसल्यामुळं त्याचा फायदा हा सत्ताधारी गटाला मिळेल. म्हणजेच विद्यमान चेअरमन balasaheb patil यांच्या नेतृत्वाखाली असणाऱ्या सत्ताधारी पॅनलला त्याचा फायदा मिळेल. अर्थातच सत्ताधारी पॅनलच्या विरोधात जे दोन पॅनल उभे आहेत त्या दोन पॅनलमध्ये मातब्बर नेते मंडळी आहेत, त्यामुळं त्या दोन्ही पॅनलमध्ये जी विरोधी पॅनलमध्ये जी मातब्बर नेते मंडळी आहेत त्यांची राजकीय ताकद सुद्धा या कराड तालुक्यामध्ये मोठी आहे. त्यामुळं या तिरंगी लढती लढतीत खरं तर निवडणूक ही अटीतटीची होणार हे मात्र नक्की. परंतु जर विरोधक एकत्र आले असते तर त्याचा थेट फटका हा सध्याच्या सत्ताधाऱ्यांना बसला असता. परंतु विरोधकांच्या मध्ये एकमत न होऊ शकल्यामुळं त्याचा फटका हा विरोधकांना होऊ शकतो. अर्थातच भारतीय जनता पक्ष आणि काँग्रेस म्हणजेच कराड तालुक्यातील भारतीय जनता पक्षाचे नेते मंडळी आणि काँग्रेस पक्षाच्या नेते मंडळींमध्येच एक वाक्यता दिसत नाही.
त्यामुळं सह्याद्री सहकारी साखर कारखान्याची निवडणूक या निवडणुकीमध्ये जरी विद्यमान सत्ताधाऱ्यांना सत्तेवरून खेचण्याचा किंवा सत्तेवरून बाजूला करण्याचा इरादा जरी विरोधकांनी व्यक्त केला असला तरी सुद्धा विद्यमान सत्ताधाऱ्यांनी म्हणजेच माजी आमदार balasaheb patil यांनी गेल्या पंधरा दिवसामध्ये ज्या पद्धतीनं सह्याद्री सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीमध्ये प्रचार यंत्रणा राबवलेली आहे आणि एकंदरीत मतदारांशी थेट संवाद साधण्याचं काम ज्या पद्धतीनं त्यांचं चालू आहे आणि उमेदवारी देताना तरुण आणि ज्येष्ठ यांचा जो जो सहयोग चांगल्या पद्धतीनं त्यांनी जमवून आणलेला आहे आणि एकंदरीत मुद्देसूद भाषणांमुळे विद्यमान सत्ताधाऱ्यांची भूमिका ही चांगल्या पद्धतीनं मतदारांपर्यंत पोहोचत आहे. परंतु दुसऱ्या बाजूला विरोधकांना प्रचार करण्यास खरं तर आधीच उशीर झालेला आहे आणि त्यात उमेदवारीवरून अंतर्गत संघर्ष झाल्यामुळं आणि एकंदरीत पक्षातील अंतर्गत संघर्षाचा फटका सुद्धा या निवडणुकीत विरोधकांना होताना दिसतोय. अर्थातच भारतीय जनता पक्षामध्ये सह्याद्री सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीवरून जे मतभेद पाहायला मिळत आहेत ते मतभेद दूर करण्याच्या दृष्टीनं भारतीय जनता पक्षाच्या वरिष्ठ नेते मंडळींकडून म्हणजेच हे मतभेद दूर व्हावेत यासाठी वरिष्ठ नेते मंडळींकडून प्रयत्न केले जात आहेत. जर भारतीय जनता पक्षाचे सातारा जिल्हाध्यक्ष dhairyashil kadam असतील, कार्यकारिणी सदस्य ramkrishna vetal असतील, त्याचबरोबर कराड उत्तरचे आमदार manoj ghorpade यांच्यामध्ये सह्याद्री सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीमध्ये एकमत झालं नाही तर त्याचा फटका येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत भाजपला बसू शकतो. त्यामुळं एक वेगळा मेसेज जाऊ शकतो. त्यामुळं निव- चिन्हांचं वाटप होण्यापूर्वीच भारतीय जनता पक्षामध्ये किंवा सह्याद्री सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीत भारतीय जनता पक्षातील नेत्यांमध्ये एकमत व्हावं यासाठी भारतीय जनता पक्षाचे वरिष्ठ नेते प्रयत्न करताना दिसत आहेत. अर्थातच या तिरंगी लढतीमुळं विरोध भारतीय जनता पक्षाच्या वरिष्ठ नेत्यांचे कि प्रयत्न किती सफल होतात हे पाहणं खरं तर उत्सुकतेचं आहे. परंतु सह्याद्री सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीत भारतीय जनता पक्षाच्या नेते मंडळीमध्ये आणि काँग्रेस पक्षाच्या नेते मंडळींमध्ये मतविभाजन आणि अंतर्गत संघर्ष हा स्पष्टपणे दिसून येत आहे. म्हणजेच वैयक्तिक अहंकार किंवा मी मोठा की तू मोठा यामुळे कुठेतरी हे नेते मंडळी म्हणजेच विरोधातील नेते मंडळी एकत्र येण्याऐवजी आपल्या छोट्या मोठ्या वैयक्तिक मतभेदामुळे कुठेतरी ही या निवडणुकीमध्ये विरोधकांचंच नुकसान होताना दिसतंय आणि त्याचा थेट फायदा हा सत्ताधाऱ्यांना मिळताना दिसतोय. त्यामुळं या निवडणुकीमध्ये तिरंगी लढतीमुळे खरं तर सर्वसामान्य जनतेचा या निवडणुकीकडे पाहण्याचा इंटरेस्ट आणखी वाढलेला आहे. म्हणजेच खरंच विरोधक सत्ताधाऱ्यांना चांगल्या पद्धतीनं लढत देतील का, की विरोधकांमधील बेबनावाचा विरोधकांमधील असणाऱ्या मतभेदाचा फायदा हा सत्ताधाऱ्यांना होईल, की विरोधक अंतिम क्षणी एकत्र येतील, आपापसातील मतभेद विसरून विरोधातील नेते मंडळी एकत्र येतील आणि काही मुद्द्यांवरती त्यांच्यामध्ये सहमती होईल, असा चित्र तयार होईल का? अर्थातच पाच एप्रिलला मतदान होणार आहे. त्या मतदान प्रक्रियेपूर्वी विरोधक कसे एकत्र येतील या दृष्टीनं सुद्धा काही प्रमाणात प्रयत्न विरोधकांतील नेते मंडळींकडून सुद्धा सुरू आहेत पडद्या पाठीमागे. अर्थातच त्या प्रयत्नांना किती यश मिळतंय हे लवकरच कळेल. परंतु भारतीय जनता पक्ष आणि काँग्रेस पक्षातील नेते मंडळींचा वैयक्तिक अहंकार आणि एकंदरीत हेवेदावे यामुळं कुठेतरी एक या निवडणुकीमध्ये म्हणजे सह्याद्री सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीत एक पॅनल एक उमेदवार या फॉर्म्युलेनुसार निवडणूक लढण्याचा जो विचार विरोधकांनी व्यक्त केला होता किंवा कराड बाजार समितीमध्ये जो पॅटर्न वापरला त्याच पॅटर्न वरती सह्याद्री सहकारी साखर कारखान्याची निवडणूक लढायची हा जो विचार विरोधकांनी के व्यक्त केलेला होता तो विचार कुठेतरी मागे पडताना दिसतोय. म्हणजेच सह्याद्री सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीमध्ये शांतपणे रणनीती आखून आणि व्यवस्थितपणे गेले पंधरा दिवस प्रचार करून मतदारांशी थेट संवाद साधून balasaheb patil यांनी निवडणूक प्रचारात आघाडी घेतलेली आहे, तर विरोधक सध्या विस्कळीत स्वरूपात आपली भूमिका मतदारांपर्यंत पोहोचवताना दिसत आहेत. म्हणजेच balasaheb patil यांचा प्रचार हा ठळक स्वरूपात दिसून येतोय आणि त्या प्रचारामध्ये एक वाक्यता दिसते किंवा तो प्रचार नियोजनपूर्वक चांगल्या पद्धतीने दिसतोय, तर विरोधकांचा प्रचार हा विखुरलेला आणि त्या प्रचारामध्ये एक उत्साह किंवा जोश वाटत नाही. त्यामुळं सह्याद्री सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीत परिवर्तन करण्याचा जो विरोधकांचा इरादा आहे तो केवळ इरादाच राहील आणि पुन्हा एकदा सत्ताधारी सत्ता मिळवतील असं चित्र सध्या दिसतंय. धन्यवाद. व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करण्यास विसरू नका.